नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda Sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया सौ shraddha rane powar यांची कथा ती चौदा मिनिटे. वाचन सौ shraddha rane powar. तुम्हाला माहीत असेल मी इंग्लिशमध्ये पुस्तकं लिहिते आणि माझं पहिलं पुस्तक आहे ना, ते खूप लोकांना आवडतं. माझी पब्लिशर म्हणते monday mornings done right त्यांच्या साडेतीनशे पब्लिश्ड बुक्सपैकी वाचकांचं आवडतं पुस्तक आहे. रीडर्स फेवरेट असं टायटल दिलं आहे त्यांनी माझ्या पुस्तकाला. तुम्ही वाचली असती तर तुम्हालाही ती खूप आवडली असती. का माहितीये? कारण पुस्तकात सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जशा मी ह्या Shabda Sanvad ह्या चॅनलवर सांगत असते ना, अगदी तशाच. आज न राहून मी तुम्हाला माझ्या पुस्तकातली माझी सर्वात आवडती गोष्ट सांगणार आहे. आपण या गोष्टीला रायटर्स फेवरेट असं म्हणू, ठीक आहे? तर सादर करत आहे खास माझ्या Shabda Sanvad ह्या चॅनलच्या मंडळींसाठी. चला तर ऐकूया monday mornings done right मधली माझी ही गोष्ट, ती चौदा मिनिटे. अर्थात मी ह्या टायटलचं नाव बदललं आहे, पुस्तकात ते वेगळं आहे, पण ठीक आहे. तर रात्रीचे साडेनऊ वाजले होते. मी कुर्ला स्टेशनवरून परळला जाण्यासाठी ट्रेन पकडली. माझं घर परळ स्टेशनजवळ होतं. वीकेंडला मुंबईला आले होते आणि एका जिवलग मैत्रिणीला भेटून परत घरी निघाले होते. त्या काळात मी पुण्यात नोकरी करायचे आणि वीकेंड्सला माझ्या घरी जायचे. नेहमीप्रमाणे मी ट्रेनच्या चालण्याच्या दिशेला बसले, कारण उलट्या दिशेने येणारा वारा मला त्रास देतो. माझ्या शेजारी बसलेली एक महिला तिचा मोबाईल एका वेगळ्याच पद्धतीने हाताने स्पर्श करत होती, जणू काहीतरी जाणून घ्यायचा प्रयत्न करत होती. तिच्या कानात इयरफोन होते आणि डोळे मिटलेले होते. ती काय करते हे मला समजत नव्हतं. त्यामुळे समोर बसलेली दुसरी महिला पुढच्या स्टेशनवर उतरायला उठली आणि मी पटकन ती जागा पकडली. त्रास देणाऱ्या वाऱ्यापेक्षा माझी कुतूहलता मोठी ठरली. आता मला माझ्यासमोर बसलेली ती मुलगी नीट बघायची होती. पुढची काही मिनिटं मी तिला डोक्यापासून पायापर्यंत निरखून पाहत होते. तिने साधा पण सुंदर केशरी आणि पिवळ्या रंगाचा कुर्ता घातला होता, ज्यावर काळ्या रंगाची वारली पेंटिंग केलेली होती. तिच्या चपला कुडत्याच्या रंगाशी जुळणाऱ्या होत्या. तिच्या पायाच्या बोटांवर केशरी लाल नेलपॉलिश तिला अजूनच उठून दिसत होती. तिच्या उजव्या हातात चांदीच्या रंगाचं एक आकर्षक ब्रेसलेट होतं, जे सतत मोबाईलवर फिरत होतं.
तिच्या गळ्यात हिऱ्यांचं लखलखणारं पेंडंट आणि कानातले होते. तिच्या गोऱ्या त्वचेवर ते आणखी उजळत होते. होय, ती परदेशी होती, पण अगदी टिपिकल भारतीय वेशात मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये बसलेली. मला तर कधी कधी वाटतं की भारतीयांपेक्षा फॉरेनर्सनाच आपली संस्कृती अधिक आवडते. मी जे काही त्या मुलीबद्दल बोलले ना, त्या सगळ्यापेक्षा जास्त तिचं हास्यच तिचा सगळ्यात सुंदर दागिना होता. सतत तिच्या चेहऱ्यावर झळकणारं हास्य माझं लक्ष वेधत होतं. तिचं सुंदर हसू कायम होतं. कौतुकाचं हसू, जिज्ञासेचं हसू, उत्साहाचं हसू आणि शुद्ध सौंदर्याचं हसू. मी तिचं वर्णन माझ्या मोबाईलच्या नोट्समध्ये लिहून ठेवत होते. तेवढ्यात तिच्या पर्स खाली ठेवलेली दुमडलेली पांढरी काठी दिसली आणि तेव्हा मला कळलं की ती फोनला तसा स्पर्श का करत होती. त्या काठीवरून कळलं ती पाहू शकत नव्हती. तिची पर्सही तिच्या गळ्यात लटकवलेली होती, बहुधा सुरक्षिततेसाठी. पण याचा तिच्या आनंदावर, तिच्या आशांवर आणि स्वप्नांवर काहीही परिणाम झाला नव्हता. तिचं हसू इतकं संसर्गजन्य होतं की माझे डोळे तिच्याकडून हटतच नव्हते. थोड्याच वेळात ट्रेन परळला आली आणि मला उतरायचं होतं, पण मी तिला पाहतच राहिले तोपर्यंत जोपर्यंत ट्रेन स्टेशन सोडून गेली आणि ती माझ्या नजरेतून नाहीशी झाली. आजही जेव्हा गोष्टी कठीण होतात तेव्हा तिचं ते हसू आठवतं. जेव्हा मन उदास असतं तेव्हा तिचा आनंद आठवून मला बळ मिळतं. जेव्हा स्टायलिश दिसायची हाव निर्माण होते तेव्हा तिचा साधा सुंदर साधेपणातला पोशाख मनात येतो. लोकल ट्रेनमधले ते चौदा मिनिटे माझ्या आयुष्यातले सगळ्यात सुंदर आणि प्रेरणादायी क्षण ठरले. आशा आहे की ही प्रेरणादायी गोष्ट तुम्हाला आवडली असेल. मी ही खास गोष्ट इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेट करून तुमच्यासाठी सादर केली, कारण तुम्ही चॅनलला खूप खूप सपोर्ट करत आहात. ही गोष्ट खास तुम्हाला thank you म्हणण्यासाठी सादर केली, कारण तुम्ही सगळे मला नवनवीन व्हिडिओज बनवायला प्रेरणा देत आहात. हा एक छोटासा प्रयत्न तुमच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा. तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या ओळखीमध्ये कोणी इंग्लिश वाचणारी व्यक्ती असेल तर तिला माझं पुस्तक monday mornings done right नक्की सुचवा. मला खात्री आहे आवडेल त्यांना. आणि हो, तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर माझ्या ईमेल I डीवर लिहून पाठवा, मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.